नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज, संदर्भ ज्ञानेश्वरी, भाग एकशे बहात्तर. भाग एकशे बहात्तर. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जैसा रंक भ्रमला, जैसा रंक भ्रमला म्हणे झारे मी राव झाला. जैसा रंक भ्रमला म्हणे जारे मी राव झाला, का मूर्छित गेला स्वर्गलोका. म्हणजे एखाद्या दरिद्री माणसाने वेळाच्या भरात लोकांना म्हटले, चला निघा इथून, मी इथला राजा आहे. किंवा एखादा माणूस बेशुद्ध पडला आणि नंतर शुद्धीवर आल्यावर म्हणतो, हो मी स्वर्गातून फेरफटका मारून आलो आहे. तेवी लचकलिया दिठी, तेवी लचकलिया दिठी, मग देखणे जे जे उठी, तया नाम सृष्टी मीची विये. तेवी लचकलिया दिठी, मग देखणे जे जे उठी, तया नाम सृष्टी मीची उये पैगा. लचकलिया दिठी म्हणजे आपल्या शुद्ध असणेपणाकडे किंवा जे अगोदरचे पण अगोदरचेच आहे त्याच्यावर लक्ष नसेल तर जे जे आपण पाहतो, ऐकतो, चाखतो, गंधतो, स्पर्शतो त्यालाच जग समजतो व ते आपल्या पूर्वीपासून आहे असा गैरसमज करून घेतो व त्याला सृष्टी निर्माण झाली व ती अगोदरचीच होती म्हणूनच तर मला त्यात जन्म घेता आला ना, असा आपण तर्क मांडतो. जैसे का स्वप्न मोहा, जैसे का स्वप्न मोहा, तो एकाकी देखे बहुवा, तोची पाड आत्मया स्मरणे वीण असे. म्हणजे स्वप्नात एकच माणूस अनेक वस्तुरूप होतो, त्याप्रमाणे स्वतःला स्वतःच्या स्वरूपाचा विसर पडला की म्हणजे या जीव जगताला आपल्या असणेपणाचा आपल्या अगोदरपणाचाच प्रकाश प्रकाशित करतो आहे याचा विसर पडला की सृष्टी ही बहुविध आणि सत्य वाटू लागते आणि त्यामुळेच सुखदुःख ताणतणाव याला ती कारणीभूत आहे <clears throat> असा भ्रम निर्माण होतो. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, सर्व व्यवहार केवळ कल्पनेतूनच चालतात. कल्पनांच्या कल्पनेतूनच अनेकानेक कल्पना, अनेकानेक प्रतिमा तयार होत राहतात. तुम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी कल्पनेतून निर्माण झाले आहात व दुसरा कोणी तुमच्या कल्पना प्रतिमातून <clears throat> दुसरा कोणी तुमच्या कल्पना प्रतिमातूनच निर्माण झाला आहे. तुम्ही एक दुसऱ्याला असे निर्माण केले आहे प्रतिमाच्या रूपाने. एकमेकांची कल्पना अशा स्वरूपात सध्या आपण आहोत. त्यामुळे आपल्याला एकमेकाची खरी ओळख नाही. एकच माणूस, आईबापांचा मुलगा, पत्नीचा पती, मुलाबाळाचा बाप, कुणाचा जावई, कुणाचा गुरु, कुणाचा मित्र, कुणाचा शिष्य, कुणाचा शत्रू वगैरे वगैरे. हे सर्व कल्पना व प्रतिमांचे विश्व आपापले विणून एक भ्रमिक अवस्था आपण सर्वांनीच आपापल्याकरता निर्माण केली आहे. पण श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तू अजातीय जातीचा आहेस, याचीच उपासना कर. म्हणजेच काय, याला चिटकून राहा, या आत्मज्ञानाचीच उपासना कर, देहबुद्धीची उपासना करू नको. कारण तुम्ही स्वतःला ज्या ज्या ओळखीने ओळखता, ज्या ज्या ओळखीने जाणता, ती जाणारी ओळख आहे, टिकाऊ नाही. त्या ओळखीविषयी शंका म्हणजे साधी शंकाही घेण्याची तुमची हिंमत नाही. पण तुम्ही शंका घेतली तर मात्र ज्ञानच खुश होते आणि मग दोनपणा जातो.
आणि द्वैतपणा नसला तर तेथे संघर्षच नसतो, हे सर्वश्रुतच आहे. द्वैतपणा नाही, संघर्ष नाही, म्हणजे निवांत आनंद भोगा. तेथे भय पण नसते. द्वैत असले तरच भय. पण त्याकरता जे गुरुचे वचन आहे ते म्हणजे सध्या तू स्वतःला जे समजतो ते तू नाहीस. सध्या तू स्वतःला जे समजतो ते तू नाहीस. या गुरुवचनाची प्रतिज्ञा पूर्ण करा. कळकळीने जे ऐकले जाते व ते सांगितले जाते त्याशिवाय अन्य दैवतच नाही, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. इथे जे कानांनी जे ज्ञान तुम्ही ऐकता ते तुम्हीच, केवळ तुम्हीच असल्याचे ज्ञान आहे ही खात्री बाळगा. हे ध्यान धरताना तुम्ही ध्यान धरत नाही तर जे ऐकले जाते तेच ध्यान धरणारे आहे, तुम्ही नाही. हे इतके सोपे असूनही कित्येक अघोरी लोक स्वतःला उलटे टांगून किंवा इतर प्रकारच्या अनेक अनेक अघोरी साधना करतात. पूर्वी तुम्ही असून सुद्धा तुम्ही शुद्ध असणेपणाने आहात याचे इतके स्पष्ट ज्ञान तुम्हाला नव्हते, जितके इथे तेच ज्ञान स्पष्टतेने तुम्हाला मिळते आहे. तुम्ही असणेपणालाच चिटकून राहा. नंतरच्या आलेला नंतरच्या आलेल्या कायारूपात अडकू नका. स्त्री पुरुष ही आठवण तुमची आहे की देहाची आहे याचा शोध घ्या. मी असा असा, मी तसा तसा, याला आधार केवळ अविद्या हीच आहे. तुमच्या स्वतःच्या दर्शनात कायेचा अजिबात अंश नाही. ज्याच्याने कळणारे कळते त्या कळतेपणाचीच आराधना करा. आपले शुद्ध असणेपण हे आपले खाजगी सत्तेचे हक्काचे आहे. म्हणून मौज में रहो, अपनी महिमा में रहो.
पोटाचे भिकारी आणि देहबुद्धीचे अधिकारी यांना आत्मज्ञानाचा स्वाद घेता येत नाही. श्री निसर्गदत्त महाराज स्पष्टपणे म्हणतात की स्वतःचे दर्शन करण्याचा तुम्ही निश्चय केला म्हणूनच तुम्हाला इथे माझ्याकडे येण्याची ओढ आहे. म्हणूनच शेवटी जगायला पाहिजे ही कल्पना पण सोडा. भविष्यकाळ नाहीच असे पक्के झाले की मग तुम्हाला काहीही भीती नाही. असणेपणातील स्थिरत्व काय याचा पत्ता लावा. असणेपणातील स्थिरत्व काय याचा पत्ता लावा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, साक्षीत्वाच्या दोन जाती आहेत. साक्षीत्वाच्या दोन जाती आहेत. एका साक्षीत्वात आपण अमुक अमुक असे जाणीवेचे साक्षीत्व होते आणि दुसरे साक्षीत्व ज्याला होते तो अमुक तमुकच्या सात्विक सात्विकताच्या साक्षीत्वाच्या ही साक्षीत्व करून काहीही न बोलता सदैव उगे राहतो. ज्यांनी स्पष्ट जाणलंय शब्द आणि शब्दाचा अर्थ यांना काहीही किंमत नाही, ते <clears throat> ज्यांनी स्पष्ट जाणलंय की शब्द आणि शब्दाचा अर्थ यांनाच किंमत नाही, ते शांत होतात, तिथपर्यंत ते जाऊ शकत नाही. आणि शब्द आणि त्याचा अर्थ याच्या मर्यादा ज्याच्या लक्षात आल्या तो पण शांत होतो. अबोला म्हणजे परममौन झाला. जगात अनेक प्रकारची ज्ञाने आहेत, पण आपण शुद्ध असणेपणाने या सर्वांच्या अगोदरचे आहोत हे मुख्य ज्ञान स्पष्टपणे कळले पाहिजे. देवाची ओळख सुद्धा, जीव जगताची ओळख सुद्धा आपल्या अगोदरच्या असणेपणामुळेच शक्य होते आहे. आपण कशामुळे आहोत? आपण आपल्याला कळतो म्हणूनच ना. आपण असल्याचे ज्ञान आणि आपण एकच असे झाले पाहिजे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपण असलेल्या ज्ञानालाच ब्रह्म म्हणून भजा. आपण असल्याचे ज्ञान हाच खरा ज्ञानदेव.
या आपण आपणच असल्याच्या ज्ञानाला देहाच्या मापाने मोजू नका. आत्मा म्हणजे आपण, आपणच शुद्ध असणेपणाने आहो असे ज्ञान. तुम्हाला कायेची सवय झाली आहे, कायेचे प्रेम आहे, म्हणूनच ध्यान करताना कधीकधी आपण कायेच्या बाहेर असल्याचा अनुभव येतो. त्यावेळी आपण विलक्षण घाबरतो, कारण हातपाय हलवता येत नाही, उठता येत नाही, मोठ्याने ओरडता येत नाही, मृत्यूच आहे की काय असे वाटते. आणि हे सर्व प्रयत्न संपले की आपण म्हणजे ठीक आहे, जे आहे ते आहे, मृत्यू तर मृत्यू, असा मृत्यूचा स्वीकार करण्याची तयारी त्यावेळी आपण करतो. ही फार मोठी गोष्ट त्यावेळी अनुभवाला येते. या अनुभवाचा निश्चित मेंदूच्या पेशीवर परिणाम होतो. कुणी म्हणेल हा एक भ्रम आहे वगैरे वगैरे, पण ठीक असो, पण ते काही असो, मृत्यूची तयारी व स्वीकार हा तर काही त्यावेळी भ्रम नव्हता. असो. उपासना करणे म्हणजे आपल्या शुद्ध स्वरूपावर जे काही जड उगवले ते उपसून काढणे म्हणजे उपटून काढणे होय. अशी ही उपासना केली पाहिजे. योगी म्हणजे जो आपणामध्ये मिसळून गेला तो. तुमच्या नावातील अक्षरे म्हणजे तुम्ही आहात काय? नाव हे देहाच्या ओळखीला आहे. नाव केवळ देहाचे आहे आणि मी तर देह नव्हे असे ज्ञान, असे जाणणारे ज्ञान हवे. देह आणि देहाचे जे काही नाव ठेवण्यात आले ते, या दोन्ही गोष्टी मी नाही असे मानून तुम्ही तुमची काही <clears throat> माहिती देह आणि देहाचे जे काही नाव सांगण्यात आले ते, या दोन्ही गोष्टी मी नाही असे मानून तुम्ही तुमची काही माहिती सांगू शकाल काय? आत्मज्ञान वापरणे म्हणजे त्याप्रमाणे निश्चय करून वागणे. आत्मज्ञान वापरणे म्हणजे त्याप्रमाणे निश्चय करून वागणे. आपण हे ज्ञान वापरतो की नाही त्याची एक साधी परीक्षा आहे. तुम्हाला जोपर्यंत मरणाचे भय वाटते तोपर्यंत ज्ञान झाले नाही असे समजा. श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणत, आपला अहंकार गेला म्हणून काही तथाकथित ज्ञानी आपल्या हाताला तोडून पण दाखवतात आणि म्हणतात, हे पहा, मी हात तोडून दिला, तुम्ही नाही असे करू शकत. हा एक नवीन प्रकारचा, हा एक नवीन प्रबळ असा अहंकार त्यांच्या ठिकाणी जागृत राहतो. अहंकार टाकण्याची ही रीत नाही, तर आपण कुणी नाही हे मुळातून कळले की अहंकार गेलाच समजा. हाच खरा गुरुगम्य मार्ग आहे. अहंकारावर घाव घालता येत नाही, तो कुऱ्हाडीने तोडता येत नाही, इत्यादी इत्यादी. पण तो समजला की जातो, तो समजला की जातो. कारण काय, अहंकार हा शंभर टक्के मायावी आहे. अहंकार समजला की तो निघून जातो. ही खरी म्हणजे अहंकाराने आपल्यावर केलेली फार फार मोठी कृपा आहे असे समजायला काही हरकत नाही. सर्व शून्य आहे असे काही म्हणतात, पण अहंकार गेला की शून्य. पण शून्य याला कळते ते शून्य आहे काय? असो, ध्यानाला बसा व बसला आहे हे विसरा, मग ते तेथेच आहे हे कळेल. म्हणजेच जे जे कळते, म्हणजेच जे कळणारे असते ते आपण नाही, पण ज्यामुळे हे कळणे शक्य होते ते मात्र आपण शुद्ध असणेपणाने नित्य हजरच असतो. अशी खात्री झाली की ध्यान करण्याची काही गरज नाही. गरज आहे फक्त बसण्याची, काही एक न करता. भिंतीला पाठ टेकवून बसा, डोके पण भिंतीला चिटकून ठेवा, म्हणजे आपोआप पाठीचा कणा सरळ राहील. जे नवीन आहेत त्यांना मात्र ही काही एक न करता नुसते बसण्याची योग्यता येण्याकरता नामजप सांगितला आहे. इतका नामजप झाला पाहिजे की तुम्ही चालू केल्याशिवाय नाम चालूच आहे हे तुम्हाला कळले पाहिजे. वास्तविक देहाच्या जन्माबरोबर पहिल्या आत घेतलेल्या श्वासापासून हा सोहमचा जप, म्हणजे याला अजपा जप म्हणतात, चालूच आहे. तो शेवटचा श्वास बाहेर सोडलेल्या श्वासापर्यंत हा जप निरंतर न करता चालू आहे.
निसर्गदत्त महाराज म्हणतात, जगातील जे काही वाचले असेल ते सर्व विसरून जा. सर्वात उच्च कोटीची सिद्धी म्हणजे विवेकसिद्धी. तिचा वाचनाशी काही एक संबंध नाही. विवेक म्हणजे ज्यामुळे आपण आपणच शुद्ध असणेपणाने आहोत हे कळते आणि जग आहे हे कळते. हा विवेक शुद्ध असणेपण मरत नाही, फक्त त्यावेळी देहभाव विसरला जातो. हे समजणे म्हणजेच विवेक. केवळ आपण आत्मप्रकाशच आहोत हे ज्यामुळे कळते तो विवेक. देहाच्या आधी नित्य असणारा हा प्रकाश आहे असा ठाम निश्चय झाला की त्या निश्चयाला आपण ज्ञान किंवा बोध किंवा आत्मबोध असे म्हणू शकतो. जगातील परंपरा, रूढी, धर्म यांना प्रवृत्ती म्हणतात आणि निवृत्ती म्हणजे सारे कसे शांत शांत. स्वतःबद्दलची अनोळख म्हणजे अज्ञान. कायेची ओळख होताच निरनिराळे वाद सुरू होतात. म्हणून सर्वात उच्च कोटीची सिद्धी म्हणजेच विवेक सिद्धी. गुरु आज्ञेप्रमाणे आपण शुद्ध असणेपणानेच आहोत हे ज्ञान म्हणजे चैतन्यरूप मीच आहे हे खोलवर मनात ठसले पाहिजे. आत्मज्ञान झाल्यावर बगर आयुष्याने तुम्ही जगाल. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आत्मज्ञान झाल्यावर बगर आयुष्याने तुम्ही जगाल. म्हणूनच श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणत, सर्व चैतन्यच आहे, एका चैतन्याशिवाय दुसरे काहीच नाही. चैतन्य स्फुरण पावले त्यालाच वायू म्हणतात, त्यालाच अग्नी म्हणतात, त्यालाच आप म्हणतात, म्हणजे आपो नारायण. आपण म्हणतो ते भूदेव म्हणतात, नभासारखे रूप या राघवाचे म्हणतात. पृथ्वी, वायू, तेज, आकाश, अग्नी एकाच चैतन्याची, त्या चैतन्याच्या स्फुरणाचीच ही नावे आहेत. ज्याच्यापासून ते झाले ते तेच राहणार, हा अबाधित सिद्धांत आहे. सोन्यापासून दागिने झाले तर दागिने हे नेहमीच सोनेच राहणार. वस्तुतः बायका, मुले, जमीन जुमला सर्व सर्व ही त्याचीच नावे आहेत, त्यावरच कल्पित आहेत. म्हणूनच त्याला माया म्हणतात, त्यालाच जीवसृष्टी म्हणतात. मूळ पदार्थाला चांगले वाईट असे केवळ समजण्यात येते.
ते जसे मूळचे असतात तसेच असतात. चैतन्य म्हणजेच हाच मूळचा पदार्थ. म्हणजे मूळच्या सोने असलेल्या दागिन्यालाच बरे वाईट म्हणता येते. मूळ सोन्याला कधीही बरे वाईट म्हणता येत नाही. एकाच चैतन्याची पुतळी एकाच चैतन्याची पुतळी असलेल्या स्त्रीला मुलगी, बायको, जाऊ, नणंद, भावजय, बहीण, मामी, मावशी, काकू, आजी, पणजी, खापरपणजी व शेजारीण अशीही नावे देण्यात येतात. हे जो जाणते तोच तत्ववेत्ता. सोन्याचाच यम आणि सोन्याचाच रेडा आणि सोन्याचाच गळफास, आणि ज्याच्या भोवती हा गळफास अडक अडकल अडकला तो ही सोन्याचा, म्हणजे सर्वांची किंमत एकच. सोने म्हणून ओळखणारा जाणारा विशिष्ट धातू, सोने म्हणून ओळखला जाणारा विशिष्ट धातू. आकाराची, नामाची, रूपाची काहीच किंमत नाही. एकच मूळ रूपाचे सर्व रूपांतरित झालेले असे समजावे. हा रूपांतरित खेळ म्हणजे उगीच बसल्या बसल्या काहीतरी चाळा करणे होय. त्यात नफा तोटा काही नाही. हित अहित असे तेथे खरोखर काही नाही. बरे वाईट, आवडलेले न आवडलेले असे त्यात काहीच नाही, कारण ती फक्त एक चाळा आहे. पण हा चाळा जेव्हा खरा मानण्यात येतो तेव्हा तो खोटा चाळाच प्रचंड अशी दुःखराशी निर्माण करतो. आणि ही दुःखराशी खरी मानणे म्हणजे ती पण एक माया. श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणत, ही मायापुरीच पाजी आहे, ही मायापुरीच पाजी आहे व हा तिचा पाजीपणा केवळ सत्संगतीनेच जातो. मग कळते की आपण उगाच येणाऱ्या जाणाऱ्या अनुभवाच्या मुळाशी जसे आहोत तसेच अगोदरपणानेच आहोत. सराफाला सोन्याचा भाव लावायचा आहे. खंडोबा डुक्कर या रंगरूपाच्या नामाचा तेथे काय संबंध? या दृष्टीला ज्ञानदृष्टी म्हणतात. गणपती उंदीर <clears throat> दोघांची किंमत सराफाच्या दृष्टीने एकच एक, हीच ज्ञानदृष्टी. खंडोबा आणि डुक्कर दोघांची किंमत सोने म्हणून सराफाच्या दृष्टीने एकच, हीच ज्ञानदृष्टी. सर्वाभूती एकच भाव ज्याला ठेवता आला तोच साधू, बाकी सर्व संधी साधू, बाकी सर्व घटोत्कचाची माया. घट म्हणजे रंग, रूप, आकार, व्यवहारिकता.
उत्कट म्हणजे ज्या मातीचा घट बनला आहे त्या मातीकडे दुर्लक्ष ठेवणे. घटालाच उत्तम उत्तमातला उत्तम घट समजणे हीच ती उत्कटता. म्हणून घटोत्कटाची माया याला म्हणतात. तात्पर्य, घट म्हणजे शरीराचा आकार, रंग, रूप, प्रजो प्रजोत्पादन क्षमता व मी म्हणजे हेच स्वशरीर, हाच माझा नमुना, हेच माझे रूप, शरीराने दिसतो तसाच मी, अशी जी आपली दृढ समजूत आहे तीच स्वस्वरूपावर उठलेली भुरळ आहे, नव्हे एक प्रकारचा पुरळ आहे. हीच माया अविद्या मला माझ्या शरीराच्या आकाराचे <clears throat> आकर्षण ठेवते. मला या शरीराच्या रंगरूप आकाराला मनासारखा उपयोग करायचा आहे असा मोह निर्माण करते. नाहीतर इतक्या चांगल्या रंगरूप आकाराचा आणि धष्टपुष्ट असलेल्या शरीराचा काय उपयोग, अशा समजुतीने एखाद्या आपल्या या रंगरूप आकाराच्या दुसऱ्या शरीराशी इतर किंवा इतर वस्तूंशी संबंध लावून त्या मी माझ्या म्हणतो, किंवा जो आपल्या या रंगरूप आकार असलेल्या शरीराचा दुसऱ्या एखाद्या त्याच्याच सारख्या रंगरूप आकार असलेल्या शरीराशी जो काही शरीर संबंध ठेवतो, नाते संबंध ठेवतो, प्रजोत्पादन इत्यादी व्यवहार करतो, तीच आहे घटोत्कचाची माया, म्हणजेच घटापासून उद्भवलेली माया. श्रीकृष्णाने आपल्या भक्तांना सांगितले, नवे घेऊ नका, जुने तेच खरे आहे. इथे जुने म्हणजे सर्वांच्या आधी असलेले, अगोदरपणाने एकच एक असलेले तत्व, त्याला तुम्ही वाटले तर ब्रह्म म्हणा, काहीही म्हणा किंवा काहीच म्हणू नका. काही न म्हणणे हेच योग्य, तोच सिद्ध ठेवा. नमस्कार. मौज में रहो, अपनी महिमा में रहो. धन्यवाद.